नमस्कार मंडळी, हॅलो बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे किशोर सावे, आपले स्वागत करीत आहे. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आहे 29 जून 2025 आणि हा आहे लासूरचा बैल बाजार.
हॅलो बैल बाजार या यूट्यूब.
चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
काय बैलांची या? 65,000 आहे. किती दाते या? करत आहे करूला. कामाला कसे आहे? दोन्ही काय चालू आहे. कुठले आपण?
कोटूळ.
हो, तो फोन सांगा.
दत्त मच्छिंद्र कापसे.
Phone number.
9921741324.
ठीक आहे. बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे. बघा, यांना कॉन्टॅक्ट करा. काय आहे बैलांची या किंमत काय? किंमत काय?
1,05,000 रुपये.
1,05,000 रुपये. किती दाते आहे?
6-7.
सहा दाते. कामाला कसं आहे?
सारे कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
त्यामुळे
कुठले म्हणले?
माझेवाडा, माझेवाडा.
आपण फोन नंबर काय बताओ. फोन याची किंमत काय का? किंमत किती आहे? किंमत किती आहे म्हणलं?
85.
85. किती दाती आहे?
24.
2-4. कामाला कसं आहे? कामाला चालू आहे. सर्व कामाला चालू आहे का? गाय वखराला. कुठले आपण? श्रीरंगाव. काय नाव आपलं आलं?
नवनाथ वराडे.
फोन सांगा. हां, फोन नंबर.
9730119212.
बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे. लागेल कॉन्टॅक्ट करा. लासूर बैल बाजारमध्ये येईल. किंमत काय भैया?
त्यांचे काय सांगाल 50,000.
50,000 रुपये. कामाला कसे?
कामाला सांगायला चालू आहे.
टांग्या चालू आहे फक्त. किती दाती आहे?
बेकारतात दोन्ही.
बेळ दाती आहे दोन्ही पण. कुठले आपण?
करंजगाव.
करंजगाव. काय नाव आपलं आलं?
रोहित पठारे.
फोन सांगा.
रोहित यादव पठारे.
फोन सांगा, फोन नंबर सांगा, फोन नंबर.
7276173833.
किंमत काय याच्यावाली? किती? 32,000 रुपये किंमत. किती जाते?
कडदात कडे.
करदाते. कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
जातेगाव.
जाते का? फोन नाव काय?
बेलुडे.
फोन सांगा.
जातेगाव टेंभी.
ठीक आहे. फोन नंबर काय?
हा.
फोन नंबर सांगा.
9579 9579320664.
ठीक आहे. काय घेऊन बैलांची या?
90,000.
9,000 रुपये. किती जाते हा?
4 तास.
चार जाते. कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
बेबेगाव.
ठीक आहे. काय नाव आपलं आलं?
भाऊसाहेब गोरे.
फोन सांगा. फोन नंबर सांगा.
9765922150.
बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोडी आहे. लागला सांगा, कॉन्टॅक्ट करा.
काय काय बॅलन्सची या?
हे साईन 85,000.
85,000. किती दाती आहे?
करतात आवरे.
कडं धावा आहे. कामाला कसे आहे?
पक्के चालू आहे दोन्ही कांदे.
दोन्ही पक्के चालू आहे, दोन्ही खांदे. याची किंमत सिंगल आहे ना?
हा.
याची किंमत काय याची वाली?
हे साईन 41,000.
100,000. किती दाती हा?
हा, करतात आवरे ते.
कडं धावा आहे. कामाला कसं आहे?
पक्का चालू आहे.
कामाला पक्का चालू आहे. याची किंमत काय?
याचे 45,000 रुपये.
सिंगल आहे ना? किती दाती हा?
हा, दोन दात. दोन दात पक्का चालू आहे.
दोन दात पक्का आहे. कामाला कसं आहे?
पक्का चालू आहे ते दोन्ही कांदे.
पक्का चालू कामाला. याची किंमत बैलांची जोडीची
हे साईन 1,21.
किती?
1,21,000.
1,21,000 रुपये. किती दाती हा?
चार सहा आहेत.
4-6 आहे. कामाला कसे आहे?
पक्के चालू आहे.
पक्के चालू कामाला, पूर्ण गॅरंटीमध्ये आहे.
गॅरंटीत पक्के चालू आहे.
ठीक आहे. कुठले आपण?
उंदीरवाडी.
उंदीरवाडी. काय नाव आपलं वाला?
दत्तात्रय कदम.
दादा कदा हा फोन सांगा, फोन नंबर सांगा.
दत्तात्रय कदम. 70 30 50 30 62.
ठीक आहे. बघा मित्रांनो, यांची दावा आहे स्टेशनमध्ये, यांना त्यांना कॉन्टॅक्ट करा. एक नंबर आहे उंदरवाडीचे.
पक्के चालू आहे आपल्या सर.
काय किंमत बैलांची आहे? किंमत काय किंमत?
90,000.
9,000. किती दाती आहे?
कडदाती.
कर जाते. कामाला कसं आहे?
उभा टाकून देऊ.
उभा टाक. कुठले आपण?
मालगावचे.
मालगाव. फोन नंबर काय? फोन नंबर सांगा.
7057 2771 29.
बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोडी आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. काय काय बैलांची या?
करतात ना.
कर जाते. कामाला कसं आहे?
टकाटक आहे.
काय किंमत बैलांची या?
सांगायला 75.
75. किती दाते म्हणले तुम्ही? किती दाते किती आहे?
करतात.
कर जाते का? काय नाव आपलं आलं?
रमेश गुगे.
फोन सांगा, फोन नंबर.
9881 538059.
बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोडी आहे, कॉन्टॅक्ट करा.
आपण लांब चाललो काय मग फेसबुकला.
काय बैलांची या?
सांगायला 1 लाख रुपये भाऊ.
1 लाख रुपये. किती दाते या?
हा, कुण्या काढण्यासाठी कडदा.
कर जाते. कामाला कसे आहे?
आम्हाला दोन्ही खांदीचं कोण घ्या.
दोन्ही कांदे झोपून घ्या, गॅरंटीमध्ये फुल. कुठले आपण?
खडक वागलगाव.
खरं वागालगाव. फोन नंबर काय आहे? फोन नंबर सांगा.
90 11.
हां हां. याची काय किंमत बैलांची या?
हा, बैलाची किंमत 90,000 रुपये.
किंमत काय बैलांची किंमत? 9,000. किती दाती आहे?
एक चार चार जाती.
चार दाती. कामाला कसे आहे?
कामाला एक नंबर आहे. काशाला आणू पहा तुम्ही.
एक नंबर आहे. बोली पूर्ण. काय नाव आपलं आलं?
शिवाजी.
शिवाजी. कुठले आपण?
सोनलगाव.
नोंदलगाव. अरे फोन सांगा, फोन नंबर सांगा.
91 58 12 30 84.
हां हां. ठीक आहे. बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोडी आहे. यांना लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.